नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण लागू करण्याच्या मागणीवरून अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून पाटलांची प्रकृती गंभीर झाली आहे. तर या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चानं महाराष्ट्र बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संघटनेकडून अहमदनगर शहरात रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित होतोय. यावेळी बोलताना गोरख दळवी भावूक होऊन म्हणाले, राज्य सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केली आहे. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणा करत आहे. पाटील यांची तब्येत बिघडली आहे, नाकातून रक्तस्राव होतोय. यामुळे पाटील यांनी समाजाच्या हितासाठी स्वतःच्या तब्येतीची काळजी आवश्यक आहे.
जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश झालेला आहे त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं हा आहे का पंधरा तारखेला त्यांनी अधिवेशन घेण्याचं ठरवलं होतं सरकारने, ते पण ते टाळू राहिलेत. आणि जी कायद्यात रूपांतर करायचं होतं अधिसूचनेचं सगळे सोयऱ्यांचं ते ते करू नाही राहिले. त्याच्यामुळे पाटलांना पुन्हा उपोषणाला बसावं लागलं आहे. गुन्हे मागं घेतो म्हटले ते वाशीच्या विजयी सभेच्या तिथं, ते पण ते खोटं बोललेले आहेत. आणि तो पस्तावा आज पाटलांना येतोय म्हणून पाटील आज पुन्हा उपोषणाला बसलेत आणि आज कोणाचंच ऐकू नाही राहिले. त्यांच्या नाकातून आज रक्तस्राव होतोय. म्हणजे आज आम्हाला ते दैवत महत्त्वाचं आहे. उद्या आरक्षण नाही, आत्तापर्यंत नव्हतं, नाही पण भेटलं तरी आम्हाला त्याची काळजी नाही, कारण असा निस्वार्थी नेता परत महाराष्ट्राला भेटणार नाही. आता महाराष्ट्रात एक पण नेता महाराष्ट्राची काळजी करणारा राहिलेला नाही. कमीत कमी आज मराठ्यांसाठी एक नेता पुढे आलाय, हा महाराष्ट्राचा उद्या नेता होणार आहे हे आम्हाला कळून चुकतंय. म्हणून आमचं आरक्षण महत्त्वाचं नाही, आमचा नेता आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यांनी जर समजा हे उपोषण नाही सोडावं, पण त्यांनी कमीत कमी समाजाच्या हितासाठी तरी कमीत कमी थोडं पाणी घ्यावं आणि उपोषण चालू ठेवावं, अशी मी या माध्यमातून विनंती करेन. आणि या सरकारला एकच इशारा देतो की या माध्यमातून जर कधी पाटलांना काही झालं तर मतातून तर तुम्हाला देऊच देऊ, पण टाईम पडला तर एक मंत्री पण जिवंत राहणार नाही एवढी ग्वाही देतो. कारण जाणार तर आम्ही जाणार आहेत, मग तुम्हाला पण घेऊन जाणार. हे मंत्र्यांनी मात्र आता लक्षात ठेवावं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.